उद्यानविद्या महाविद्यालय मुळदेमधील ग्रामीण उद्यानविद्या कार्यानुभव कार्यक्रम दोन हजार चोवीस अंतर्गत शेतकऱ्यांच्या मार्गदर्शनासाठी आलेल्या कृषीदूतांकडून कीटकनाशक सापळे प्रात्यक्षिक पार पडण्यात आले. या प्रात्यक्षिकाद्वारे शेतकऱ्यांना विविध प्रकारचे कीटकनाशक सापळे, त्यांचा वापर आणि फायदे इन्सुली ग्रामस्थांना तथा शेतकऱ्यांना पटवून दिले. यामध्ये डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोलीने निर्माण केलेले रक्षक सापळे, चिकट सापळे व प्रकाश सापळे यांबद्दल माहिती दिली. या कार्यक्रमास शेतकऱ्यांनी चांगला सहभाग नोंदवला. तसेच तालुका कृषी पर्यवेक्षक यशवंत गव्हाणे व माजी उपसरपंच रामचंद्र चराटकर यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यशवंत गव्हाणे यांनी मोलाचे मार्गदर्शन केले व विद्यार्थ्यांचे कौतुक देखील केले. अशाच प्रकारचे अनेक कार्यक्रम येणाऱ्या दिवसांमध्ये इन्सुली तालुका सावंतवाडीमध्ये या कृषी दूतांकडून पार पडतील. सदर गटामध्ये प्रियेश राघोबा धुरी, मल्हार संदीप महाजन, हर्षल अरुण पाटील, श्रेय जयंत गायकवाड, ओविश गुलाम मिर्झा नाडकर, नंदन आर, सरजो किरण चौधरी या विद्यार्थ्यांचा समावेश आहे.